जालना जिल्ह्यातील खादगाव तालुक्यातील चंदनझिरा परिसरात तीन दिवसांपासून बेपत्ता असलेली एकवीस वर्षीय विवाहित महिला सानिया शेख यांचा मृतदेह तिच्या शेतातील भिरीत आढळला आहे या प्रकरणी तिचा पती शेख साजिद आणि सासरा तसेच इतर आरोपींना ताब्यात घेतले आहे सानियाची नऊ महिन्यांची चिमुकली मुलगीही आहे दोन नोव्हेंबर रोजी जालना जिल्ह्यातील खादगाव येथील विवाहित महिला सानिया शेख यांचा पती शेख साजिद यांनी चंदनझिरा पोलीस ठाण्यात हरवले असल्याची तक्रार नोंदवली होती त्यानंतर पोलीस महिला शोधत होते बुधवारी सकाळी सानियाचा मृतदेह तिच्या शेतातील विहिरीत पाण्यावर तरंगताना आढळून आला चंदनझिरा पोलीस त्वरित घटनास्थळी पोहोचलेत आणि नागरिकांच्या मदतीने पंचायतीसमोर मृतदेह काढलाय नंतर जिल्हा रुग्णालयात नेल्यावर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले सानियाचे नातेवाईक या घटनेनंतर रुग्णालयात उपस्थित झाले त्यांनी सांगितले की सानियाला तिचा पती सासरी आणि दीर यांनी मागील काही दिवसांपासून मारहाण करून त्रास दिला होता नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार माहेरकडून पैसे आणा अशी मागणी पूर्ण न झाल्यामुळे ती सतत त्रासत होती चंदनझेरा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी सांगितले की जे आरोपी असतील त्यांना ताब्यात घेऊन कडक कारवाई केली जाईल आणि मयत महिला कुटुंबाला न्याय मिळून दिला जाईल ही घटना जालना जिल्ह्यात धक्कादायक ठरली असून पोलीस तपास अद्याप सुरू आहे चंदनझेरा येथे दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी मिसिंग नंबर पंचावन्न त्यामध्ये मिसिंग महिला जी आहे ती सानिया फारुख शेख व एकोणीस वर्ष राहणार खातगाव शिवार ही मिसिंग झाल्यामुळे सदर मिसिंग दाखल करण्यात आली होती आणि त्याचा तपास एच सी बारा सहासष्ट भोवरे यांनी केला दोन दिवस सुमारेचा शोध घेतला परंतु तो मिळून आला नाही त्यानंतर दिनांक आज रोजी जी आहे सदरची महिला ही त्यांच्या शिवारातील विहिरीमध्ये मयत अवस्थेत मिळून आलेली आहे त्या ठिकाणी आमची पोपनी दामदर मॅडम आणि यांनी सगळ्यांनी आम्ही सर्वांनी भेट दिली आहे आणि त्यानंतर सदरचे प्रयत्ते आता पोस्टमॉर्टम करीता सरकारी दवाखान्यात आणलेले आहे आणि आम्ही सदर याच्यामध्ये पुढील कारवाई करीत आहोत आता यांच्या मैताचे जे नातेवाईक आहेत त्यांच्या का, का म्हणण्यानुसार पुढील कारवाई हो केली आहे त्यांनी जर कोणावर संशय व्यक्त केला तर त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून आम्ही पुढील कारवाई हो करीत आहोत अठ्ठावीस मे दोन हजार तेवीस रोजी आमच्या भाषेचे लग्न शेळगाव येथील दिलारभाई मुला या, दिलारभाई यांच्या मुलाशी झाले होते परंतु दोन चार महिने ते चांगले राहिले त्याच्यानंतर ज्या डिमांड जे मुलीला जातक छळ करण्यात आला मुलीचा आणि वेळोवेळी डिमांड करण्यात आल्या पन्नास हजार एक लाख रुपये मागण्यात आले आता हे लोक मोलमजुरी करणारे माझे जे जाजी आहेत हे लोक मोलमजुरी करणार आहेत हे पैसे देऊ शकत नव्हते आता आत्ता दहा सात आठ दिवसापूर्वी पण मुली माहेर मुलगी लाल लागती जावे ते तिचं नावर आणि ते घेऊन आले होते त्या दिवशी पण त्या यांना पैशाची डिमांड करण्यात आली आणि पैशाची डिमांड पूर्ण झाल्यामुळे आमच्या भाषेची निर्गुणपणे हत्या करण्यात आली त्या हत्येमध्ये सासू सासरा नवरा तिचे दोन्ही धीर आणि तिचे ननन आणि जवय ह्या लोकांचा सहभाग आहे सगळ्याच कुटुंबाचा जवळपास फार कठीण त्रास होता त्यांना आणि हा त्रास ती सहन नाही करू शकली छळ करत हे जवळपास एक वर्षापासून तिचा छळ चालू होतो आम्ही दोन वेळेस समजून सांगितलं तिला मायरी पाठवलं बा जा होतच असतात थोडा बड्या कुटुंबात हा छोट्या मोठ्या घटना घडतच असतात असं समजावून सांगून आज मुलीला आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं ते पर्याय नव्हता ना म्हणजे संसार केल्याशिवाय त्याच्यामुळे ती राहिली परंतु आता तिला जास्त त्रास सहन झाला आणि ह्या लोकांना निर्गुण हत्या केली तिची आता दोन तीन दिवसापूर्वी यांना जास्ती फाशी जन्मठेपी शिक्षा व्हायला पाहिजे मी तर म्हणतो तात्काळ फाशी द्यायला पाहिजे अशा आरोपी यांना समाजात राहण्याचा अधिकार नाही असे आराम खोतीचे लोक समाज राहता कामाने हे समाज आले हे बाकीच्या समाजाला चुकीला संधीच जाईल असे लोक समाजात राहिले